आता आज कवर चालायचं.
ते तुला माहिती आता.
तू हिम्मत कर ना, कर तू हिम्मत, जे होईल ते होईल.
मी काय हिंमत करू? तू ये ना डायरेक्ट माझ्या घरी, माझ्या घरी ये ना तू डायरेक्ट.
हां काय त्यांना लय कडू लागत, लय कडू लागत त्यांना. मी आलो ना त्यांचं नुसतं तळपायची आग मस्त करायला जाते. तू पटव ना, तुझी आई आहे, तू समजून सांगायचं ना.
आता थोडा दिवस आहे. आता मी तिला काय पटून सांगू, काय दिवस आले, झाडाझुडपांखाली बसावं लागत आहे, भेटावं लागतंय.
हं मग म्हातारा तर लयच अवघड आहे तुमचं आलं. हं ते लयच अवघड आहे.
हा बाबा ते लय भांडकुदळी, ते आवरत नाही बरं का, शंभर लोक येऊ दे, हा आवरत नाही ते, लय बेकार ते, लय बेकार.
हा ना, ते जुनं जुनं खायला प्यायले. हं त्याला जर माहीत पडलं तुला लय कुटील बदल, तुला त्याला कुटील माघारी यायला बसलं.
कुठील मग डायरेक्ट घरातच नाही येणार.
हा ना, पण काही नाही, घाबरू नको, जाऊ दे मरते. पहिली गोष्ट ना, नाही नाही पहिली गोष्ट ना माहिती पडायला पाहिजे त्यांना.
मी नाही घाबरत रे,
मी तर म्हणतो माहितीच पडायला पाहिजे, आपल्याला सोपं होऊन जाईल ना.
माहिती पडायला काही नाही, पण ते लगेच काहीतरी निर्णय घेतील.
हां काय
काय म्हण लग्न करायचं आहे लगेच, नाही तसं नाही, नाही तसं नाही, ते काय करतील तुझ्यावर नाही करून देणार, लगेच निर्णय घेतील, लगेच दुसरं स्थळ पाहतील आणि करून टाकेल.
हां मग सांगायचं माझ. मग त्यांना माझं काय प्रॉब्लेम आहे? हं नाही मी माणूस नाही का, मी मुलगा नाही का, काय नाही.
तर ते तुला माहिती, तू माणूस आहे सगळे, पण ते तुझ्या घरातलं आणि त्यांचं काहीतरी कडू आहे ना.
मग हा ते होईल आता, ते एवढं ते चार चार पिढ्या त्यांना ठेवायचं राहतं का?
पण आता एखादा म्हातारा माणूस कसं, ते काय म्हणतात ना, मारलेलं जातं पण बोललेलं जात नाही
हं अरे माझ्या आजीचं आणि त्यांच्या आजीचं काहीतरी भानगड व्हायला होत्या तेव्हा व्हायला होत्या.
तेव्हा ना. पण आता काय सांगतो,
हं? ते जमिनीवरून काय झालं होतं. मग आता होते पहिले बांधायला बांध, आता जमिनी अलग अलग होऊन गेलं, सगळं झालं.
काय करू आता, मला तर बिलकुल करमत नाही रे,
हं? मग तुला काय वाटलं मला करमत काय?
करमत तर कोणालाच नाही आहे ना.
मला तर झोपच येत नाही. हम्म हात धरून झोपायला आता डोकं <coughs> लय त्रास होतो, लय त्रास, इतकं उठात इतकं उठात,
काय मला दुसरंच वाटलं. हा ना, बघ ना.
लय डोकं उठात.
हा का,
हा काय करणार आहे
मी आलं तर सगळंच उठल मग.
तुला? <laughs> तू आले तर बापरे विचारच नको.
हा
मी काय म्हणतो, जर आपलं लग्न झालं ना भाऊ, नाही माझ्या करू आपण, नाही माझ्या करू.
हो हो, मला असं कसं तरी होतं, असं कसं तरी होतं.
तुला पहिले कुठं नेईल माहिती की मी?
हो हं.
तुला कुठं नेईल माहिती का पहिले? पहिले तुला काश्मीरला घेऊन जाईल थंडीमध्ये. एकदा काश्मीरमध्ये त्यांना सहाने म्हणून झाला <coughs> का तिडून, हा तिडून लगेच.
वा, आणि म्हणलं पहिलं गोदडी, गोदडी नाही रे तिथले ते मऊ मऊ ब्लँकेट राहतं मस्त, दोन्ही अंगावर घ्यायचे पडायचं,
हं आहे ना आहे ना, मग मग घेऊन आपण खालून खालून मग वरून मग <laughs> टेन्शनच नाही ना.
मजा येईल ना. पण
अरे इतकी मजा येईल ना.
ऐक ना, बोल ना घरी.
हम्म. माझ्या घरी बोलून काय बा, माझं काही नाही, माझ्या घरचं माझ्या माझ्याचं काही प्रॉब्लेम नाही, माझ्याचं काही प्रॉब्लेम नाही, तुझ्या यायचं काय?
मला नाही करमत, मला करमत नाही.
हं?
हां,
माझ्या यायचं काही प्रॉब्लेम नाही, तुझ्या यायचं काय?
माझा बापाचा प्रॉब्लेम आहे, आईचा नाही.
हं? बापाचं नाही, आज्याचा. तुझ्या बापाचं, हां तुझ्या आज्याचा प्रॉब्लेम आहे ना.
अरे हा, आजीचं गेलं का? माझा आज आहे ना लय बेकार आहे.
हां ते बेकार आहे. तर बाप का आता वरून खाली येईल बापाला विचारायला?
नाही माझ्या गरीब आहे रे, कारण काय हां
हं हं तुझे गरीब आहे. हा आलो होतो त्या दिवशी, म्हणलं महिना कुठे आहे महिना कुठे आहे. तुला काय करायचं महिन्याशी? हं? तुला काय मान घेणं आहे?
त्यांना काय झालं, त्यांना ना पैशावालं घर पाहिजे.
बरं मला एक सांग, त्यांना काही डाऊट तर नाही आलं ना आपल्याविषयी?
हां
कारण तुझी माझ्याकडे अशी अशी पाहत होती बरं, असे असे डोळे फिन करू फिन करू.
नाही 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 रे, माझी मम्मी कुठं फिरतच नाही, कसं काय तिला काय गोष्टी माहिती.
हं? नाही पण मला असं वाटतं बाबा काहीतरी तिला शंका आली असं मला वाटतं.
हम्म? नाही रे, ऐक ना, आहे ना छोटे छोटे.
तिच्या हात लय भारी रे. <laughs> हम्म. चटके चटके सगळं छोटं असेल, हात छोटे पाय छोटे.
हम्म. सगळं छोटे. तू पाहिलं नाही का?
पाहिले मग पाहिले पाहिले सगळे छोटे.
मग मम्मी छोटी तर माझं सगळं छोटं राहील ना.
हो, डोळे छोटे, तोंडही छोटे, नाकही छोटे, सगळं छोटे.
ऐक ना रे, मला करमत नाही.
हं.
जाऊ दे, आज आपण जायचं का कुठं तरी?
हं? असं कर.
एखादा रूम बुक करू दिवस.
नाही रूम काय बुक करायचं, मका चल मकात
नको बाबा, ते मकात मकातले काय घाण असते.
मकात का मग एक काम कर, वालवडात चल. वालवडाची ना सरी मोठी राहते अशी एवढी.
ते सरीला काय करतो बघ, खाज येते त्या अंगाला.
काही नाही काही नाही, तिला आपण काय करून बरोबर मी तिथले गवत साफ करून घेतो, बाहेर टाकून देतो.
एवढं साफ करो सर एक तास जाईल,
तिला काय करायचं मी करून ठेवले.
गप्पा मारो सर एक तास.
तेव्हा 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 ते ते वालवड दिसतं का ते तिकडे जाऊ आपण, ते तिकडे दिसतं का ते?
कोणतं? त्या आंब्याच्या झाडाच्या तिकडं?
हां ते तिकडे मी एकदम रेडी करून ठेवले.
बापरे, नको
मला माहिती होतं तू भेटायला येते म्हणून.
चाल ना कुठं तरी, मला बिलकुल नको कर मग.
जाऊ डायरेक्ट लगेच जाऊ. चला आता आता एक काम कर, पहिले वालवडात चल.
जायचं का?
हो मग यायला सोडायचं का मग?
चालेल
यायला असं चान्स भेटणार आहे का?
चालेल.
आपण चान्स भेटलं सोडायचं का?
नाही
चल.
ती वाट बघायची अजून आली नाही घरी. हा कुठे गेली काय माहिती, किती वाट पाहायची आता हिची. घरात कामं पडलेत, सारवायचं पडलं होतं, सगळं पडलं आणि ही बुरकळती नुसते गावामध्ये. आता येऊ देच, आता बघतेच आता. कुठे गेले होते का टवळे?
इथंच गेलते आपल्या मळ्यात.
मग नुसतं बुरकायचंच काम करायचं का? घरात कोण काम करल? हा साऱ्या गावामध्ये नुसते बुरकळत राहते आहे का नाही?
काय ग मम्मी,
हा मग इकडे फिर तिकडे फिर, ह्या घरात त्या घरात,
कसली बुरका होते बरं? बरी लोकांची लेक नाही एवढी खाऊ का ठेव करते मला.
आणि फोन सारखा चोवीस तास हातामध्ये, काम धंदा काय नाही आहे ना? हा फोनचा जीव आहे काय त्या फोनमध्ये एवढं?
फोन तर माझा जीव आहे. काही नाही काही नाही काही नाही फोन मध्ये.
हा सांग बरं काय फोनमध्ये, दाखव फोन, दाखव फोन, दाखव फोन, दाखव.
मम्मी नको ग, नको ना मम्मी, आई जोरात लाग.
नुसतं फोन, नुसतं फोन फोन. किती नंबर आहे मिस कॉल कुणाचे? कुणा संग बोलत होती एवढ्या वेळ, एवढ्या मिनटं कुणा संग बोलत होती?
कोणासोबत नाही मम्मी, कोणासोबत नाही.
हे लफडे करायचे का तुला? लफडे करायचे का तुला?
लपडे बिपडे नाही माझे, मळ्यात गेले होते आपल्या मळ्यामध्ये चक्कर मारायला.
मग अगं तुझा बाप जर असता ना, त्याने जर बघितलं असतं ना तर तुला मातीत गाडलं असतं टवळे. हा काय नाही, फोन मी अजिबात देणार नाही मी.
दे ना मम्मी फोन
काय तर नाही नाही नाही, काम धंदा करत नाही काय नाही, ह्या गल्लीमध्ये त्या गल्लीमध्ये, इकडे जा तिकडे जा.
दे ना गा.
हा अजिबात फोन वापरायचा नाही तू.
नुसते मला असं चाकूच्या धारीवर ठेवलेलं आहे तू.
आजपासून तू फोन विसर आता, अजिबात नाही फोन देणार तुला, काहीच नाही, फोन मिळणारच नाही तुला.
दे का मम्मी, दे, मी काम करते, दे.
सगळं घरामध्ये काम मी करायचं आणि तू फिरते. लोक म्हणतात ना एवढी मोठी पोरगी लग्न लावून द्या म्हणतात.
अगं काम करते ना मी.
लोक मला शेण घालतात.
तुझं ना ऐकून ऐकून हे मी साड्या घालायला लागले.
काय ऐकत नाही मी तुला.
हा
मग साडी घातली चांगलं दिसतंय ना, आता मोठी झाली, गावामध्ये लोक नाव ठेवतात.
हा मग काय झालं, साड्या घालून फिरायचं का? लोक ठेवतात ना, लोक खायला आणून देता का?
हम्म बाप असतं तर नाही नाही बाप असतं तर असं नसतं केलं ना तू, आई एकटे म्हणून आहे ना, आणि म्हातारा बाबा त्याचं तू हे करायला लागली.
मम्मी दे ना फोन, दे ना मम्मी,
अजिबात नाही भेटणार तुला, मला लाडी गोडी लावू नको, फटके खाशील.
दे ना मम्मी.
अजिबात नाही भेटणार, अजिबात नाही भेटणार.
मम्मी
तुझे दाम बाबा येऊ दे, मग बघते तुझ्याकडे मी. फोनला अजिबात हात नाही लावायचं.
बाबा कुठे गेले?
येतील आता, थांब. अजिबात हात लावायचं नाही घरातलं, अजिबात जेवायचं नाही तू घरामध्ये.
बरं ठीक आहे, जेवायला काय बनवलंय?
मग स्वयंपाक मी करणार, तू जेवणार काय इथं?
का बरं? मम्मी लय भूक लागली.
नाही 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 दिवसभर फिरते दिवस, आम्ही जेवलो नाही अजून, तुलाही जायचं जेवण पाहिजे काय? अजिबात नाही, घरात पण जायचं नाही तू, इथंच थांब, इथंच थांब, नाही तर फटके खाशील.
बाबा ही पाई किती तर माझ्या तनतन करते.
हा अरे तू इंडती कुणी काही बिन काम करीत नाही काही नाही, मार उड्या मारत इंडी.
मा म्हणजे सकाळची गेली बघा ही, मी घरात सगळं काम उरकलं, आता आली बघा तुमच्या समोर गेलेली.
हा तेव्हा आता शिकाली. तुला अक्कल आहे का रे बाई?
हा आणि बघा नुसतं फोनवरती बोलत राहते, कुणा संग बोलली बघा, कोण पोरगा आहे त्या संग सारखी बोलती,
हा हा हा
बाबा फोन द्यायला लावा ना.
कोण बघा हे बघा
फोन घे, पण तू कोणा संग का बोलती?
कुठं बोलले मी कोणासोबत?
मग हं?
आपल्या मळ्यात गेले होते मी.
मळ्यात गेलते, कोण कोणचं पोरगं होतं का?
नाही नाही नाही,
नाही मग फोन
कुठं बोलत थांबते तू? लोक सांगतात ना आम्हाला, गल्ली बोळातले लोक सांगतात ना लोक आम्हाला.
कोणी सांगितलं?
फोन केला असेल त्या पोराचा फोन नंबर असेल ना तो हिच्या का?
हे बघा मामा, हे कोण समा नावाचं पोरगा आहे बघा.
हा तुया हा
कोण ग समा हा? कोण समा आहे हा?
माझा नाही, तो रॉंग नंबर आलेला होता.
रॉंग नंबर काय? तू एवढं संग एवढं मिनिटं बोलली, तुला काय वाटलं आई अडाणी कळत नाही? अगं पण पाचवी शिकले मी, समजलं का? कळतंय मला सगळं फोनचं.
अरे पुरी
ग मम्मी दे ना.
अजिबात नाही,
घरामध्ये काम करायचं का असं हिंडत बसायचं का? हा हिंडती का अशी?
अहो पण
तिला भाकरी जमत नाही तिला.
हा एवढी मोठी टोणगीची टोणगी झाली तरी तुला भाकरी येते नाही म्हणलं काय उपयोग?
सांग बरं, लोकांना हसू होईल लोकांचं, आजूबाजूला कळालं नाही ना भाकरी येत नाही
हा हा उद्या लग्न जर केलं तर सासू म्हणते काय शिकवलंय आहे ना?
थांब आता
म्हणजे माझी बदनामी.
हा हा
बघतेच मी, मला जे करायचं ना तेच करून
नाही नाही, आता
हा
राहील मी.
वर तोंड करून बोलते, वर तोंड करून बोलू नको, वर तोंड करून बोलू नको, सांगून ठेवते.
काय? अरे हिच्यावर चांगला दाब पाहिजे.
अजिबात बोलायचं नाही,
नाही द्यायचं ना माझा फोन, नको देऊ जाय.
अजिबात देणार नाही. आणि जा काय करायचं कर, कर काय करायचं ते.
हा हा काय
मामा एक काम करा, चांगलं पोरग बघा आणि लग्न उरकून देऊ आपण.
हा आपण पाहू एवढे आठ दिवस.
कसं आहे, त्यांच्या पण आत्म्याला शांती भेटेल मामा, सांगा बरं.
नाही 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 मी पाहतो पुरी पुरी एका एका दिवशी मी नवरदेव आणतो, एका दिवशी मी एवढे दोन दिवसात पाहतो.
बर चालन मग, बर चालन, आपण बघून घेऊ आणि हिचं करून दोन हाताचे चार हात करून देऊ.
हां हां मग काय अहो याच बेकारमध्ये हिंडती पोरगी, जाती कुठं मळ्यात तुम्हाला टाकून विचारित.
कसं आहे, लोक पण आजूबाजूला बघतात. हां चला बघते मी ती काय करते ते.
हां पा.
हां बघ काय करते, उठ बरं लवकर, बसली, उठ उठ लवकर.
यायला अजून काय आहे ना काय माहिती वहिनी बी. अं, तर वहिनीशिवाय आता दुसरं काही पर्यायच राहील नाही, तेवढं एकच पर्याय.
काय हो भाऊजी?
का वहिनी?
काय
हो अहो इतका जीव का असं विसवायला लागला, इतका इतका त्रास हो राहिला तर मला काय सांगायचं.
अहो सगळं खरं आहे, पण काय आता काही लिमिट राहतं ना.
हम्म? अहो लिमिट काच लिमिट.
मग मग काय तुम्ही किती वेळा फोन करते असे घडी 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 घडी.
हम्म? आपण मग वहिनी मला नाही दम निघत.
अहो तुम्हाला दम नाही निघत ते ठीक आहे.
मला अक्षरशः आहे ना काय सांगावं ना, माझं मन लागत नाही कुठं काही बी करा, काही कामात नुसतं सारखा चेहरा डोळ्यासमोर फिरतो.
अहो तुमच्या मस्त फिरवतो पण मा मला घरातून निघायला हे होतं ना, अडचण आहे ना मग.
आणि मी आहे ना अजिबात आहे ना काय सांगायला पाहिजे ना तुम्हाला, एक मिनिट सुद्धा राहू शकत नाही.
आणि अहो तुमचं मी म्हणते सगळं खरं आहे, पण मला पण घरातून येताना काहीतरी विचार करावा लागतो.
हा अहो नाही ना, तुम्ही विचार तुम्ही अहो त्याची त्याच्याशिवाय मला दुसरा काही हा- काही मार्गच नाही ना.
हां आणि फोनवर किती फोन करीत किती फोन करीत अहो. मग काय मार्ग नाही बाया, म्हणजे तर काय डोक्याला ताणच आहे हा.
हा इतकं इतकं टेन्शन येतं, इतकं टेन्शन येतं, झोप लागत नाही, रात्रात झोप लागत नाही माहिती का, रात्रात झोप लागत नाही.
आता झोप नाही लागत त्याचं काय आता करावं मग.
अहो इलाजच नाही आहे, फोन शिवाय इलाजच नाही. तुम्ही फोन घेते नाही. हां अहो तुम्ही मला अहो तुम्ही घरातल्याच काय विचार करू राहिला?
अहो पण मग आता मला घरातलं पण पाहावं लागतं. को घराच्या समोर फोन आला तर मी कशी फोन घेणार बरं?
अहो तुम्हाला पाहता येईल ना त्या वेळेस काय सांगायचं ते.
हा असं कसं पाहता येईल?
अहो तुम्ही बिंदास घ्यायचा, बिंदास घ्यायचा. मला आहे ना जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत माझं पोटच भरत नाही.
अहो ठीक आहे, पण मग आता मी सांगते ना मला किती
हां समजा ना वहिनी, माझी मजबुरी समजा ना तुम्ही.
आता.
अहो जीव असं गेला लागून आता काय करते.
अहो सगळी मजबुरी समजती मला, पण आता माझा नाविलाज राहतो कधी कधी.
अहो नाही ना या बा, असं असं नका करू.
मग काय बाई तुम्ही बी.
मला इतकं तरमळायचं काम झालं, इतकं तरमळायचं काम झालं ना.
बरं तुमचं आता एकदा नाही दोन दोन चार चार वेळा झाला मग आता ते फोनच.
नाही मी दिवसातून मला पन्नास वेळेस फोन केले शिवत नाही.
नाही वय ना मोकळाच भाई, एवढा तर मोकळाच होई घेऊ मोकळा,
मग
हा
मोकळाच वाहून घे ना.
का बरं
मोकळीच आहे ती बी, ती मोकळीच आहे, तूही बी तरमाळ आहे.
नाही मग इलाजच नाही ना माझावाला, मला पर्यायच नाही दुसरा.
हा का?
अहो
हा हा अ शिरपतराव का बरं दगड उचलला उचलला?
म्हणजे तो ही ये ये नको चालू.
नखरे कशाचे नखरे कशाचे?
हा
हा हा मग तुम्हाला मला ये होते.
झोपच येत नाही
नाही नाही मग एक काम कर, आमच्या घरी झोपायचं,
ना. तुमच्या घरी काय आला?
अहो काय बोला त्या
निसूर झोपायचं निसूर.
आपल्या घरी काला
तुमच्या घरी कशाला?
मी ना मी मावाला बाडबेसाला भरितो, जातो घर सोडून, जातो घर सोडून.
का बरं तू तू का बरं जाशील?
नाही नाही तुला झोप येत नाही, तुला करमत नाही तिच्याशिवाय, तुला करमत नाही तिच्याशिवाय ना.
नाही जमतच नाही मला. अहो जसा
कोणाशिवाय
बायको करून घे, घे बायको करून.
कोण
कोण
तू तू म्हणतो ना मला तिच्याशिवाय करमतच नाही.
कोणाशिवाय
हा हा
कोणाशिवाय
कोणाशिवाय
तू मी सगळं ऐकलं तुमचं खेळ इकडं काय आहे.
म्हणजे
हा तू तर म्हणतो मला झोपायचंच नाही,
म्हणजे?
नाही जॉब नाही येत मला.
मला तू करमतच नाही.
अरे इतका जीव तरमाळा, इतका जीव तरमाळा, इतका आदंत्री जीव झाला नुसता, नुसता आदंत्री जीव झाला.
हा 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 नाही नाही काय आलं मी जातो मग, तू मोकळा बसशील, मोकळा बसशील.
तू तू का बरं जाशील?
अहो तुम्ही काल जाता, तुमचा काय संबंध जाण्याचा?
तू का बा तू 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 का
नाही पण तू नको जाऊ ना बाबा, तुझा तुझा जायचं काय संबंध?
तुही काय चूक नाही ना, तुझी चूक नाही ना.
का बरं मग
हिच हिचं येते येते तू नाही येते का?
तिची काय चूक आहे?
हा
मी कुठे येते?
तिची काय चूक आहे?
तिची चोकणी सांगू.
हा अ, का काय अरे शिरपतराव काय झालं काय?
झालं काय?
काय झालं?
हा हा
तो काय काम आहे? तो काय काम आहे?
माझं काय काम आहे? अहो त्यांचं काम होतं म्हणून मी आले.
त्यांचं काम होतं ना.
अरे बाबा त्या वहिनीमुळं मी जिवंत आहे आज समज.
हा.
हा का? हा
हा ती बिचारी नसती ना, अरे कधीच आत्महत्या करून टाकली असती मी.
हा का?
मन मोकळं होऊन जातं माहितीये का?
नाही आता मी करतो आत्महत्या.
का बरं?
तुम्ही का बरं आत्महत्या करता?
मग आता तुया का तो एवढा येडा झालाय ना.
माझ्या करता?
हा अय,
हा
ओ
शिरपतराव ए, मी
मग
काय बी काय बोला त्या?
कशाला?
मग तू तर म्हणतो मग मग मग
अरे बाबा नाही. अरे बाय महिना नाही का महिना,
अहो
कधी महिना?
अहो खरंच
रत्नाबाईची महिना.
हा हा मग तिचं काय?
हा अरे बाबा हा
इ- यांचं आणि तिचं लफडं आहे.
मग तू काय एजंट आहे का मध्ये?
अरे तसं नाही, तिचा घेतला फोन हिसकून.
अहो नाही ना,
नाही तुला काय कमिशन आहे का चालू?
नाही हो, काही बी बोला त्या का?
मग यायची आव तसं मी घरातलं काम टाकीत
नाही ना.
ऐकत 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 सही यायला लई चिडून जातो बाबा.
ना. नाही नाही तिकडे हिला फोडूनच काढतो आज.
अरे बाबा मा मी फोन करतो ना, तिचा फोन घेले जमा करून.
अहो माझं खरंच काही नाही, तुम्ही काही बी डोक्यात नका घालू असं.
फोन हिसकला मग त्या वहिनीच्या फोन फोन करतो.
हा का?
हा मग मला पर्याय नाही वहिनीची
मग तो डायरेक्ट घरी जायचं का मग हिला मध्ये जामीन घातले तुला का रे?
नाही नाही डायरेक्ट गेले हो ते म्हातारा कसं आहे.
तुला म्हणलो त्या मा बहिणीच्या पोराला मागणं बाईमध्ये मला वेळ नाही. ये आहे का?
अहो तसं काही नाही ना.
हा
ये आहे उद्या करू तुला, ये उद्या करा वेळ आहे तुला?
नाही नाही नाही,
हा हा
नाही वय
मी कोणते उद्योग केले?
हा हा तो महिने जाणं हा जाणं तुला काय करायचं?
माझं काही नाही त्यांच्याशी, असं काय करताय?
उद्या जर त्या महिन्याला दिवस गेले तर तू पोर सांभाळायचं का त्यांची?
ओ काय बी काय बोलता हो भाऊजी काय?
नाही मी घेईल जबाबदारी, मी जबाबदारी घेईल.
हा मग तू तो झक मारायची.
कस काय
अहो खरंच ते मै
तू गप तू गप गप तू.
जा द्या वहिनी, पण तुम्ही बर का वहिनीने मदत केली म्हणून मी जिवंत आहे आज.
हा हा का? वहिनी मदत केली
हा नाही तर फार बारीक झाला असतो.
अहो
हा का?
हा तिच्यामुळं
खरंच खरंच तिच्या बरोबर आहे, माझं काही नाहीये.
हा वहिनीमुळे का?
वहिनीमुळं वहिनीमुळं हा वहिनीमुळं.
हा
बरं बरं मी ना
हा
माझं काहीच नाही, माझं
थांब थांब मी
हा
काहीच.
त्यांचा फोन येऊन राहिला, मी पाहतो.
हा कशाला सांगा त्या नका ना
हॅलो हॅलो सापडला बघा चोर.
अहो चोर म्हणून.
चोर म्हणजे
नाही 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 मला एक जण सांगितलं होतो तू ही बायको आमच्या आमच्या ठिकाणी जाती ना आपल्या संग गप्पा करती, ते
हा
अहो कवा गप्पा करते हो?
खरं आहे खरं खरं ते
अहो
नाही
खोटं नाही ठरलं.
अहो कधी मधी तिने फोन नाही उचलता ये मला भेटत्या.
नाही मी आलो होतो बरं का, तू नसताना मी दोनदा तीनदा घरी आलो होतो.
बरं हिचं तुला काय नाही ना?
नाही दोनदा तीनदा मी घरी आलो होतो.
ओ बाप्पा बस ना.
हिचं तुला काय नाही ना?
नाही
नाही
मग तुला लपडं कोणी सगळे
त्या
तिच्या संगच
कोणी संग
महिनी संग महिनी
मायणी संग
संग
संग.
मायणी.
अ?
अरे हा बाबा तिकडे गेलो, तिकडे गेलो बोला वाडा होईल मार नाही
मग चाल चाल वाहू दे मी
मी नाही येत
शिरपतराव.
आहे.
मग, येत
चल पुढं
अरे शिरपतराव
मी नाही येत, मी नाही येत मग बा.
होय पुढं
ए शिरपतराव
मी नाही येत.
पुढं या चला
यार तुला तमाशा आवडेल.
ओ भाऊजी काय तमाशा,
चला फोडून काढी फोडून या का त्याला.
चाल बा मग आता काय
लय वैताग झाला बा. अहो
अरे चाल पुढं
इज्जत घालायचं काम चाललं राव शिरपतराव तुम्ही बी.
इज्जत नाही.
हा मग
वाय पुढं वाय पुढं वाय पुढं वाय पुढं
हो राम राम.
विचार विचार यांना विचार
हा? काय
काय म्हणजे?
विचारा त्यांना विचारा ना.
अरे उठ उठ माझी का म्हणून उठ माझी?
का म्हणून हा? हा ते- कोण
ये तू कुठे आमच्या घरी आणले काय? हा
ओ
कोणते दुखणे मला काय माहिती?
हा
तुमची नातला बोलव बाहेर.
हा मा नातीनं काय?
नात कुठे?
अरे लग्न नाही तर येरीत लुटून द्या ना.
तिचे
अरे आम्हाला माहीतच नाही त्याचं,
काय झालं
माहिती नाही माझी.
आम्हाला काय सांगता हे यांना माहिती बा.
मामा? काय झालं? काय झालं?
हो, तुमच्या परिजन यांचं काहीतरी आहे ना हो, सांगा बरं.
लपड आहे म्हणते लपड.
नाही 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 हा
आ, अं,
नाही.
नाही नाही नाही, आमच्या पोरीचं काहीच नाही.
आ,
अरे हाय बाबा, हाय हाय हाय
ओ आहे आहे ना हो, ते मला आओ,
अहो
कुठे लपडे,
हाय
नाही ना,
कुठे कुठे
हाय ना,
अहो खरंच ना हो.
लपडे तू म्हणते लपडे लोक आरोप करता
हाय हाय.
ओ भाऊजी सांगा हो.
लोकांच्या पूर्वी, लोकांच्या पूर्वी आरोप करता.
अरे मावाल्या नातीची काल चव घालताय हो तुम्ही निष्कारण.
हा
ओ भाऊजी सांगा हो.
एक काम करा,
व्हायचं जायचं त्या पोरीचं कशाला नाव घेता?
हा हा
होईल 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 होईल, टेन्शन नको घेऊ.
अहो चव घालायचं काम चाललंय यांनी.
होय, आव, मला मी आताच पण अं.
जानू मैना,
आता तू मेली मायातून, मायातून मेली तू.
तेव्हा त्यांची जानू, तेव्हा त्यांची जानू आहे जानू.
ओय मैना,
हा, जाणू जाणू.
ते माझा आवाज ऐकले राहू
बघा बघा.
तुम्हाला लक्ष राहतं
शकत नाही,
हा.
का नाही पोरी?
मग असतं ना लक्ष, मी तर बसलेलं असताना.
मग आता या बाबानं कसं काय आणलं आपल्या घरी बळच?
माझा आवाज ऐकले राहू शकत नाही ते.
ओ माझं काही नाही बरं का.
तुम्ही काय नका कोणाचं ऐकू नका तुम्ही.
ओ सांगा भाऊजी, तुमची
हा
पोरगी तशी नाही आपली.
जानू फानू काय आहे ते लय ना याच्याने नाकाने कांदे फोडी त्या.
हो माझ्या मैनाला बोला ना मधून. मैना
तेव्हा
हा नाही
सगळं खोटं आहे, खोटं.
अहो काही नाही
हो,
तू
ना.
अरे मला नको मारू शिरपतराव.
माझ बायको सांगू,
हा
मा बायको सांगू होतो.
ओ माझा माझा संसार
नाही,
हे बघ आली.
उधळायला.
हा आली.
हा
काय ग, काय भानगड आहे?
इकडे इकडे इकडे
काय भानगड आहे?
अशी पटांगणात नाही पाहिजे.
इकडे इकडे अशी.
कोण आहे?
मला ओळखलं का? मला ओळखलं का? मला आहे ना तेव्हा पाहिलं का शिरपतराव?
मग ओळखत गावचा कोणी ओळखत, ओळखलं म्हणून काय?
अय सांग ना ग महिने, तू
मी काय आणतो
झालं काय पण?
काय तुझं? अगं आम्हाला तू तू नाही का मला सांगितलं
हा.
अय मैना, असं असं सांग त्यांना.
माझा निरोप दे, हे कर. तुझा फोन बंद केलाय ते मला माझं नाव.
आज काय सांग खरं का कोण
आओ, नाही.
ओ भाऊ, माझं आणि त्याचं लपड आहे ना.
लपडे.
हा तेव्हा पाहिलं
घ्या
लाज नाही वाटत तुला
का?
घ्या घ्या
बोलताना?
पाहिलं का?
अरे तुला
लाज नाही वाटत का तुला
घ्या घ्या
कळत
बोलताना?
कळलं का?
घ्या
का लपड कोण काय
कळलं का?
हा,
करते?
घ्या.
हा
लाज वाटते का तुला बोलताना असं?
पाहिलं का, पाहिलं का आता?
हा, इथं बाबा समोर बोलते का तू
तू काय मळ्यात हिंडत त्याच्याकरता हिंडत.
असा संशय घेणं चांगलं नाही आहे
असं? हा,
हा
बायको.
मग आता त्यांचा संसार तुटल ना म्हणून.
हा मग
त्यांचा संसार तुटल ना, आणि आपण नाही गेलं तर जाऊ दे.
हा
तू त्या मळ्यामध्ये सोडला ना त्याच्यामुळे हा गुन्हा झालाय.
हा, ती चुकी झाली माझी.
पाहिलं ना, मदत केली तर एवढ एवढी क्रिया धरा असं
बरं मी काय म्हणतो,
नाही, माझी चूक झाली.
का
हा
तुमची पोर लपड करती, तिला नवरा करून देते नवरा.
हा
आहे ना, आहे ना. आता
करायचंच होतं नवरा बाबा, पण ते पूर्ण तिकडे ते गेलं.
मग काय ते
बाबा,
होऊन दे दोन चार पोरं, मग नवरा कर.
हा करायचं का?
हा थांब आता बाबा, तुला यासाठी मला सोडलं होतं, सोडलं होतं अशा भानगडी.
अगं मम्मी, मला
आम्ही काय मेलो होतो का? आम्ही नुसतं बघून दिलं का चांगला पोरगा?
बाई आज माझा संसार
मला नाही करायचं
ह्याची माहिती का काय
मोडायला आला.
तुमच्या पद्धतीचा.
मी चांगलाच आहे ना, मला काय मला का काय हा मग
तो शहरातला आहे.
काम ना धंदा हरी गोविंदा.
हा
अरे
काय नाही काय नाही.
हा काय किती काम करतो मी?
दोन दिवस झाले
काम किती करतो तो,
हा तिला माहिती मी किती काम करतो.
रोजचं किती वजन उचलतो तो.
पण आम्ही पण आम्ही होतो ना, आम्ही होतो ना जिवंत, आम्ही
मग
मला नाही करायचं, मला नाही करायचं तुमच्या पसंत.
बघितलं असतं ना. असं गावामध्ये असं उडबडपणा चालत नाही.
तिला मी पसंत आहे.
घ्या घ्या आता कळलं का?
हा
तुला सांगतो एवढं पुढं
तोच सांगितलं ना आपल्याला पुरीला नवरदेव पाहा
हा
या उद्या का जर पडले ना लपड्या लपड्यांच्या.
nashik. मग मी जात होतो पाहिला तर तुम्ही लगेच घेऊन नाही आला नवरदेव.
आता आपलं ठर आपलं ठरलं होतं, हिला घरात त्यासाठी ठेवलं होतं की आपण पाहू म्हणून.
मग मग आता हिची गपचिक केलं नाही.
हो हो तुमची ना जाणं,
आता हे नखरे पाहिजे.
हा
तुमचं तो पाहुणा जाणं, तुमची सास जाणं, पोर जाणं.
हा हा
जर माझ्या बायकोला मध्ये घातलं इकडून पुढं
वहिनी पण तुमच्यामुळं बर का,
कोणा घातला? आम्ही घातलं का?
ओ मला का सांगू याच्यानंतर? ए बाई मला सांगायचं
तुम्ही लय भारी काम केलं बर का
खरंच वहिनी, तुमच्यामुळे आमच्या
नाही बरं का.
वाय पुढं
शिरपतराव.
दोघांचं.
ओ शिरपतराव, मी काय
पुढं ले.
ता-
आणतो, खरंच वहिनीनं मदत केली आम्हाला.
हा ना, लय मदत केली.
हा
तुमच्या बायकोने यायला मदत केली आणि ती आमच्या घरात आणली.
हा
ओ मदत बिदत काय नाही, फक्त तिचा फोन बंद केला म्हणून त्या मी
फक्त फोन फोन बाकी नाही काही.
असा आमचा विषय चालू होता,
फोन सांगितला.
हा
हा
कानावर घाला.
अहो पण असं नाही मदत करायची, असं नाही बाईची नाही मदत करायची ना.
तिने मला मदत नाही केला.
आता आमच्या गळ्यामध्ये मध्ये पडलं नाहीये, आमची गेली नाही इज्जत आता.
गळ्या आधीच पडेल होता गळ्यात, आधीच इज्जत गेलेली होती.
आधीच पडेल होता. मग तुम्ही
फोन भेटला ना?
हा काय सांगितलं मला?
माझ्या कानावर सांगायचं ना जरासं.
काय सांगितलं?
दम घ्या ना, दम घ्या ना.
ती फक्त म्हणे माझा निरोप द्या, मग मी दिला.
हा निरोप दिला.
हा
वहिनी तुम्हीच माझं जोडून दिलं का?
तुम्ही म्हातारच्या बायना चांगलं काम केलं आमचं निबार.
बसा ना. हो, दिलं ना आपण.
हा, आम्हाला जागा ठेवली नाही
बाय.
ए, सांगू ना मला.
आता. हं?
काका हे काम करते, हे
मी नाही.
करून करतील
काम करते तू?
ए बाई, मी तुला लय मारील बर का.
तुमच्या बायकोला हेच काम आहे वाटतं.
हा,
वहिनी
हे काम करते का?
आणि तुम्हाला बी हानील नाही धरून आता.
तुम्ही दिलं तर
नाही, तुम्ही मला काही बी करा, आता माझं काम केलं ना तुम्ही, हे महत्वाचं आहे.
लपडे जुळायचं काम करते का?
मी नाही करत हो.
लपडे जुळायचं काम करते.
ते कामाला घेऊन जा तिला, कामाला
अहो ऐका,
हा
हो शिरपतराव, हेच करते का तुम्ही जमाजमीचं काम?
माया टाका दिवसभर मोबाईल घेऊन टाका तिचा खाली.
हा
हेच करते तुमच्यावाली बायको याची करते का?
बरं का शिरपतराव, नव्वद टक्के काम वहिनीने करून दिलं, दहा टक्के माझ्या हातात होतं फक्त.
हा आम्हाला
आमच्यावाल्या नातीला
या बा,
रोज भेटायला घेऊन जायच्या.
फसवलं ना.
या बाबांनी जर मी सहल तुमच्या घरात घुसल बर का मी.
हो, नाही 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 नाही
हा नीट मग नीट
ओ वहिनी काय बोलताय?
मग मग माझ्या घरात काय?
नीट सांगा मग काय खरं ते, नाही तर आता पा मग.
वहिनीनेच आपलं लफडं करून दिलं
हा मग नीट सांगा आता, खोटं नका बोलू.
नाही नाही, तसं नाही शिरपतराव, काय झालं माहिती का, हिचा फोन हिसकून घेतला ना, मग वहिनीला केला का मग वहिनी काम करून द्यायची बोलायचं.
हा
हा का?
हम्म.
हम्म, ते कामाला लय
काय काय
तेवढंच केलं, तेवढंच केलं.
भारी आहे तुझी बायको.
कमिशन घ्यायची का ती?
हो, कमिशन बिमिशन नाही काही ते विचार.
नाही नाही नाही, एकदा रिचार्ज मारला होता फक्त
हा.
हा हा
एकदा, तिचा रिचार्ज संपला होता ना, मला अर्जंट होतं ना, मी रिचार्ज मारला होता.
आणि आपण त्या हॉटेलला बसलो, चहा नव्हता प्यायला का?
चाल चाल चाल, लेख पुढं, लेख पुढं,
हा हा
आयला जमा जमीन लय भारी.
फक्त भांडण होत्या, मी पण तुमचा बेतच पाहिजे, मग
हा
चाल
तुमच्याच घरी येईल मी.
का बरं?
शिरपतराव, अशीच बायको करावं नाही तर करत आहे लोक. जमा जमीला लय भारी.
चाल पुढं.
अहो.
त्या डोकार त्या डोकराचं का?
बरं ते जाऊ द्या, मोर द्या. आता काय करणार तुम्ही मला सांगा.
आता काय करायचं आता? हिने आमचं नाव हे करून टाकलं, नुसतं वाटोळ करून ठेवलं आमच्या गावाकडं.
तुमचं नाक वर केलं नाक, मग
नाक वर नाही केलं आमचं. आता आजूबाजूवाल्या गावाभावात
लग्न करायचंय,
अहो फसवली आमची पोरगी.
राहायचंय आम्हाला. हा
लग्न करायचंय,
काय फसवली आहे?
मग
लग्न करायचंय.
अरे लग्न करायचं आम्हाला विचारलं होतं का लग्न करायचे?
मग आता आलो नाही विचारायला.
हा मार तिकडे जायची माळ्यामध्ये, मार फोन करायची, बोलवायची, त्याच्या संग गुलू गुलू गोष्टी करायची ना. आता आलं आमच्याकडे. हा ते मग त्या बाईनं उघड केलं नाही तर तुम्ही ते आम्हाला समजून तरी दिलं असतं.
आता किती
तुम्हाला माहित नव्हतं पडलं का?
आम्हाला काय माहिती.
मी तिला म्हणतो होतो सांग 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 सांग.
सामान सामान
ही घरातून निघून गेले असतं तर कळालं नसतं आम्हाला.
हा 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 मग मी म्हणतो ना, पण तुझ्या आईला सांग ना तू.
लग्न करून घ्या.
पण ही सुनई बिन मावाली अं, खुशाल मोकळी
अहो
बरं जाऊ दे,
सोडली.
मामा मला काय माहिती आता ही माळ्यामध्ये कामाला जाते का
काय मामा मामा पूर्व लक्ष नाही ठेवता येत का तुला?
बरं जाऊ दे, मरू दे.
हा
तुम्ही देणार आहे का नाही करून?
नाही? थांबा जरासं.
हा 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 मग तेच म्हणतो ना,
ए थांब, अजून जमलंय नाही तर चालली त्याच्या.
लगेच चालली जवळ, तुला लाज जरा पण नाही, लाज बघी सोडली या पोरीनी.
हा हा तुला जाता येत नाही का? तो देखता पोर तिकडे जाते.
सामान
तुम्ही तुम्ही
सरक बाजूला हो.
ए गप.
ऐका ना, तुम्ही प्रेमात करून दिलं तर चांगलं राहील बा असं.
पण असं पहिले जर आले असते पाहुणे सकुशीने म्हणले असते द्या बाबा.
हा
आणि नाही नाही दिली तर काय करणार तुम्ही सांगा? काय
नाही दिली तर त्याला
मी
करणार तुम्ही?
पर्याय आहे ना.
तर पळून जाईल
कशी काय पळून जाशील?
कशी
कशी काय
म्हणजे
काय पण जशी
ए
तोच पायानी.
लहानाचं मोठं तुला ह्यासाठी केलंय का?
कशी काय जाशील तू?
बाबा
लहानाचं मोठं
हा का
तुम्ही लय बोलता बरं. इतक्या दिवस तुमची लहानची मोठी केली ना तेव्हापर्यंत ऐकत आले ना.
लहानची मोठी याच्याकरता केली का? कोण आहे मागे झाला?
हा पण ऐकलं ना मी इतक्या दिवस.
अरे पाहुणे यायला पाहिजे, बोलायला
बरं
बाजूला भाऊबंद राहता,
पाहिजे.
जाऊ दे ना बाबा,
भाऊबंद.
नाही नाही ऐका ऐका, आता हागायला जायचं तुम्ही माझे मला विचारल्याशिवाय कुठं जायचं नाही.
तुम्ही समजदार आहे ना. हा
सगळीकडे तुम्हाला विचारल्याशिवाय जायचं नाही का? मी
अरे त्याला नका विचारू, फक्त मळ्यात जर गेली तर मी चालले भाऊ मळ्यात या कामाला चालले.
सगळं सांगून जात होते मी.
मळ्यामध्ये सरळ खाली मान घालून काम करायचं असतं का इकडे तिकडे कावरा बावरावाने बघायचं असतं?
झालं मला प्रेम.
झालं मला प्रेम.
बरं ऐका, आता जे झालं ते झालं. तुम्ही किती किसाचा पूस केल्यावरती काय फायदा आहे का? तुम्ही आमचं लग्न करून देणार आहे का नाही? फक्त एवढंच नाही का?
नाही जाणार आम्ही करून. नाही, आमचे भाऊबंद आहे, आमच्या
आता ती तिच्या आईच्या भावा देणार.
हा चल
आजूबाजूला भाऊबंद आहे.
अरे.
अरे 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 पकड तिला, पकड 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 पकड.
चल
अगे थांब थांब महिना थांब, महिना थांब, महिना थांब, महिना थांब.
चल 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 चल.
अगे पोरी थांब, महिना थांब.